काय मी कुठे गेले होते? मी आले ना. तू निघलं होतं होय. करमलं का तुला माझ्याशिवाय? नाही करमलं? बाया माझा वाघ एकटं राहिला मम्मा पशी.
मम्मीने हाणलं हाणलं का म्हणा
हाणलं का तिने तुला? आ हाणलं नाही? हाणलं ना? किती गालात चपाटे मारले मम्मानी? मारलं तिने तुला? नाही करमलं का तुला? आणि मला पप्पी द्यायची काय करायचं तर तू लगेच तिच्याकडे चालला. पप्पी दे की मला.
जा की तिच्या गळ्याला पडून सका आपले दिदूची आणजा येऊ मायवरी येऊ ती आपलीच आहे.
चल गळ्याला पड माझ्या, चल. लाजायला काय झालंय तुला? मी काय कुठली हाय होय दुसरी बाया?
आणि ती मम्मी न बाबा तुझी बाबा आणजा आणजा तुझी त्यांनी एकदा पप्पाच पाहिजे त्यां
आ पप्पी दे ना एक. पप पप्पाच्या हो काढला डोळ्यातला भाऊ काढला पप्पाच्या.
बाया ती विचारते भाऊ काढला.
हा काढला वागा काढला पप्पाच्या डोळ्यातला भाऊ काढला.
आता ते औषध टाकणार आहे आणि पप्पाला मोबाईल बघून देणार नाही.
पप्पाला नाही होय मोबाईल बघून द्या ना. बर पप्पी तर दे की मला एक, घेऊ का?
आता तू तुझ तू ह्या माझ्या बाबाला सांभाळ तू आणि मी माझी जाते. आता माझी जिम्मेदारी संपली. आता तुझ्या लेकाला सांभाळ, धर पकड, जसा दिलता तसा मी ठुलाय सांभाळून आणि तुझा तुझ्या हवाली करून जाते.
हम्म हम्म. चल माय,
जाते वागा मी आता रानात जाऊ का मी आता? आली की तुझी माय, तिच्याकडे बघ तरी काय करायचंय.
तुला जायचंय काय मम्मा सोबत? आणि माझ्यापाशी नाही करायचं? आ
तुझे माय बापा आलेत की आता.
तुझं बोटाचं बघू दे राहिलं का? बोट बघू दे की.
वरून फुगलंय ना टाके की वरून फुग आलाय हवाय.
हा बघले. बरं नको, पप्पी तर दे की एक. नाही द्यायची का? हम्म तसलं काय
तुला म्हणलं ना काय बी म्हणायचं नाही,
बल्ले बल्ले म्हणताय का? पप्पी दे.
म्हणायचं नाही म्हणलं ना भले भले.
लय गोड आहे गाय पप्पी, एक नंबर.
बरं जाऊन दे, तू कुणाचा आहे, तिचा आहे का माझा आहे?
काय दोनच दिवसात तिचा झाला का तू? तू माझा नाही?
कुणाचा आहे तू? जे काय वाचलं मी किती भेले रातभर पहिल्या दिवशी.
अयो हवेने.
ते दरवाजा वाजवतोय ना. होय. आणि शिव जे तू कुणाचा आहे त्याला पप्पी दी पटकिनी. ज्याचा आहे त्याला पप्पी दी. तिचा आहे का माझा आहे? मग पप्पी द्यायची ज्याचा आहे त्याला. तिचा असला तर तिला पप्पी दी, माझा असलाच तर मला पप्पी दी.
हम्म दी मला.
कुणाचा आहेस दी पप्पी. माझा वाघ,
अयो मिटक्या तोंडाचं गाय.
माझा वाघ आहे, माझा वाघ.
जा मग आता तिच्या सोबतच.
मला साडी देतो का एखादी कपाटातली?
<laughs> मम्मा
मम्मा मारीन होय. दी की बाबा त्यातली, मला आंघोळ केली नाही म्या, माझे कपडे रानात राहिले. ती साडी दी कपाटातली. कसली ती? बरं ही दी, ही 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 आता दिदू म्हणते ना देते.
कालपासून मला म्हणायचं ती हानी नग, ती बांगडी घेऊन दिली नाही मला, ती त्याला गोट.
बरं, आता तू जाते, माझ्यापाशी राहतो माझा वाघ.
द्यायचं नाही काही, फक्त त्याला माझ्यापाशी राहायचंय. कपाटा साड्या आहेत का? नाही, एखादी असली तर ती मी घेते का?